फडणवीस सरकारने उद्धव ठाकरे आणि आमचा पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही फायदा झाला नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. कारणाशिवाय सध्याच्या राजवटीत आणि भाजपच्या फायद्याशिवाय काही होत नाही. अरुण गोयल यांना सर्व नियम, कायदे, कानून आणि संविधान डावलून त्यांना निवडणूक आयुक्त केलं होतं. प्रशांत भूषण यांनी त्यांच्याविषयी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांच्या निवडणुकीसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. त्यावरही सरकारनं कोणतीही भूमिका घेतली नाही आणि आता त्यांनी राजीनामा दिला, त्यामुळे ठरवून घोळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. निवडणूक आयोग असलं काय आणि नसलं काय, या देशाला काही फरक पडत नाही. आधी कट्यार कमरेला बाळगायला शिका. चाकू सुरेवाली आम्ही लोक आहोत. ही शिवसेना चाकू सुऱ्यातून वाढलेली आहे, म्हणून आम्हाला शिकवू नका कट्याराची गोष्टी. आधी तुमची जागा वाटप नीट करा. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रात भाजप पक्ष आणि त्यांचे दोन डंपर त्यांच्या हातून निसटत आहे. यामुळे महाराष्ट्रातून जाऊन लोकांनी मोदींना विनंती केली आहे की तुम्ही महाराष्ट्रात निवडणूक लढा आणि मोदी ती ऑफर स्वीकारतात. मोदी महाराष्ट्रातून लढले तर त्यांना 4-5 जागा मिळतील. गडकरींचं तिकीट कापून नागपुरातून लढावं असं मोदींच्या डोक्यात आहे. आम्ही सर्व मिळून 40च्या वर जागा जिंकणार आहोत आणि ते जर रोखायचं असेल तर मोदींनी महाराष्ट्रातून नागपूर किंवा पुण्यातून निवडणूक लढवावी ही त्यांची भीती आहे.
कोणाचा डंपर पलटी होतोय आणि कोणाचा झंपर वर जातोय ह्यांचा हे कळेल आता, हे लक्षात घ्या. तुकोबा रायाचं अजून एक वाक्य आहे, ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. काय? ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. या भाजपवाल्यांना आणि या फडणवीस सारख्या लोकांना जनता रस्त्यावर मोजून पैजारा मारेल, हे तुकारामाने सांगितलं. तुकारामाची अभंगगाथा ह्या लोकांनी नीट वाचावी, नीट वाचा. डुकरात जरी डुक्कर किती चिखलात लोळलं आणि त्याला सांगितलं तुम्ही स्वर्गात येता का, तरी नाही, तो म्हणतो, हे चिखल हाच माझा स्वर्ग आहे. ही डुकराची नीती भारतीय जनता पक्षाची. ते चिखलात लोळतायत, आमच्याबरोबर असताना ते स्वर्गसुखात आनंद घेत होते. आज ते दोन डबकी आहेत त्यांच्या बाजूला, त्या डबक्यात ते डुकरं लोळतायत. आणि देवेंद्र फडणवीस यांची सध्याची काय वचवच सुरू आहे, अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतो. उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे महाराष्ट्रात तुफान निर्माण केलं आहे त्या तुफानाची त्यांना भीती वाटते. उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा, त्यांचा पक्ष संपवण्याचा आमचा हर कोशिश प्रयत्न या फडणवीस छाप लोकांनी केले, बरं का, पण काही फायदा झाला नाही. ज्यांच्या कचऱ्याच्या डंपरमध्ये हे बसले आहेत, तो डंपर आहे तो कचऱ्याचा डंपर आहे आणि त्या कचऱ्याच्या डंपरमध्ये बसून भारतीय जनता पक्षाचा प्रवास सुरू असेल, बरं का, तर महाराष्ट्र डम्पिंग ग्राउंड नाही, हा सगळा कचरा या डंपरसह आम्ही महाराष्ट्राच्या सीमापार गुजरातमध्ये नेऊन टाकणार आहोत, हे मी फडणवीसांना आता सांगू इच्छितो.
Sir, seat शेयरिंग को लेकर
खरी कट्यार काळजात घुसली आहे असं देखील त्यांचं मत.
आ
खरी कट्यार काळजात घुसलेली आहे.
आधी कट्टार कमरेवर बाळगायला शिका. हे चाकू सुरेवाले आम्ही लोक आहोत, बरं का. ही शिवसेना चाकू सुऱ्यातून वाढलेली आहे. हे आम्हाला शिकवू नका कट्टारीच्या गोष्टी, या नाटकी. हे आमची कट्टार घुसली ना, ती कुठे घुसते त्यांना माहिती आहे आणि कोणत्या भोकात घुसते ती.
सर, सीट शेयरिंग को लेकर क्या अभी निर्णय हो पाया है? क्या अंतिम बैठक कब होगी महाविकास आघाड़ी की सीट शेयरिंग?
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आधी तुमचं जागा वाटप नीट करा. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन जे डंपर आहेत ना कचऱ्याचे, त्यांच्या हातून निसटतो आहे पूर्णपणे.